हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण तुरीच्या सोल्याचे वडे तयार करणार आहोत. त्यासाठी कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, लसण, हिरव्या मिरच्याचे तुकडे, लसणाची पात चिरून घेतली आहे, चवीनुसार मीठ, बेसन पीठ आणि तुरीचे सोले कच्चे आहेत, त्याच्यामध्ये आपण हे लसणाच्या पाकळ्या टाकून दळून घेणार आहोत. आपल्याला एकदम बारीक नाही दळायचा, थोडंसं दरदर दळायचं आहे. हे दळून घेऊ. हे पहा, आता आपण कांदा टाकून घेऊ. एक चिरून घेतलेला आहे. संबार, लसणाची पात, चवीनुसार मीठ, थोडंसं बेसन पीठ टाकून आपण उंडा तयार करून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपलं उंडा तयार करून घेतलेला आहे. 2-3च चम्मच बेसन पीठ टाकायचं. आता आपण गॅसवरती कढई ठेवू, तेल गरम करून घेऊ. हे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. थोडंसं लाईट डिम आहे. आता आपण वडे करून घेऊ. शिवम, हे पहा, पाण्याच्या साहाय्याने आपण वडे करून घेऊ. थोडंसं हाताला पाणी लावायचं. अशा पद्धतीत लई पातळ नाही, लई जाड नाही, मध्यम साईजचे वडे थापून घ्यायचे पाण्याच्या साहाय्याने पण. हे पहा, आपण वडे तयार करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई पण ठेवलेली आहे. तेल गरम झालं का चेक करूत आणि मग वडे तळून घेऊत.
तेल गरम झाले का चेक करू. हे पहा, मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. आपण आता वडे टाकू. मस्तपैकी असे आता वडे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊत. हे पाय पलटी देऊन घेऊत. मस्तपैकी एक साईड गोल्डन ब्राऊन झालेली आहे. हे पहा, आता आपण काढून घेऊ. हे पहा, मस्तपैकी तळल्या गेलेले आहेत तुरीच्या सोल्याचे वडे. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कोण्या गावातून, कोण्या शहरातून, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.